नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला तुमचे पॅन कार्ड लिंक आहे का नाही हे कसे चेक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील कोणतीही एक ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये income tax dot G O V dot in असे सर्च करा. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही या पेजवरती येऊ शकता. इन्कम टॅक्स असे सर्च केल्यानंतर खाली परत तुम्हाला इन्कम टॅक्स असे दिसेल, त्यावरती क्लिक करा. इन्कम टॅक्स या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. त्यामध्ये थोडंसं खाली येऊन लिंक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करा. लिंक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर येथे वरच्या रकान्यामध्ये तुमचा पॅन नंबर आणि खालच्या रकान्यामध्ये तुमचा आधार नंबर भरून घ्या. तुमचा पॅन कार्ड नंबर आणि आधार कार्ड नंबर भरून झाल्यानंतर खाली निळ्या रंगामध्ये व्ह्यू लिंक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर you पॅन ऑलरेडी लिंक असं दाखवेल आणि तुमच्या पॅन कार्डचे आणि आधार कार्डचे समोरचे आणि लास्टचे अंकही दाखवेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तसेच तुमचे पॅन कार्ड लिंक नसेल तर त्यासाठी आपण नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.